छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुर्तिजापूर रेल्वे स्थानकाच्या परिसरात सोमवार दिनांक सात एप्रिल दुपारी साडेबाराच्या सुमारास भीषण आग लागली. यावेळी वेगवान वारे वाहत असल्याने ही आग झपाट्यानं पसरली. आगीनं रौद्ररूप धारण केलं. आगीचे लोट प्लॅटफॉर्मच्या दिशेनं पुढे सरकत असताना बघून तात्काळ अग्निशमन विभागाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलाने तात्काळ कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तासभरात आगीवर नियंत्रण मिळवलं. रेल्वे स्थानकाच्या बाजूला ही आग लागली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेली झुडपे असल्यानं ही आग वेगानं पसरली. कोणीतरी जळती काडी किंवा एखादी पेटलेली वस्तू त्या ठिकाणी टाकल्यामुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती अग्निशमन अधिकाऱ्यांनी दिली. जवळच प्लॅटफॉर्म आहे, तसेच तेथे गाडीच्या बोगीही आणि डिझेल इंजिन उभे होते. तर वेळीच आग नियंत्रणात आली नसती तर ती बोगीपर्यंत आणि डिझेल इंजिनपर्यंत पोहोचण्यास वेळ लागला असता, अशी अग्निशमन विभागाकडून माहिती देण्यात आली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.